महाराष्ट्रात आणि देशभरात नावाजलेली, मोबाईल सेवा क्षेत्रात अग्रगण्य ठरलेली SS mobile company आता पुण्यात ढोले पाटील रोड परिसरात आपल्या 332व्या शाखेसह विस्तारली आहे. या शाखेचं उद्घाटन कपिला बिझनेस हॉटेल समोर मोठ्या उत्साहात पार पडलं. यावेळी माजी आमदार कमलताई ढोले पाटील म्हणाल्या, SS मोबाईलची शाखा इथे सुरू होणं म्हणजे डिजिटल उद्योगाला चालना देणारा टप्पा आहे. या कार्यक्रमाला अरविंद भाऊ शिंदे, सुनील थोपटे, सुनील दादा यादव, सुजित आप्पा यादव, मेहबूब नदाफ, महेंद्र कांबळे, डॉक्टर मयूर गायकवाड, निलेश भाऊ आल्ला आदी मान्यवर उपस्थित होते. अनिलजी आणि सागरजी ढोले पाटील यांनी देखील उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या. पाहुण्यांचे स्वागत सीईओ नितीनजी जैन आणि पुणे हेड विशाल जयप्रकाश यांनी केलं. सूत्रसंचालन केलं कंपनीचे तुषार काकडे यांनी, तर आभार मानले इरफान मुलाणी आणि शैलेश डांगी यांनी. विशेष म्हणजे पहिल्याच दिवशी आकर्षक योजना आणि ऑफरमुळे सकाळी 9 पासून रात्री 9 पर्यंत ग्राहकांची प्रचंड गर्दी उसळली आणि स्थानिक नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. हा उपक्रम परिसरासाठी एक प्रेरणादायी पाऊल ठरला आहे. डिजिटल तंत्रज्ञान आणि मोबाईल सेवांचा नवसंजीवनी.